काजू कतली अतिशय सोप्या पद्धतीने कुठल्याही वड्या बनवायला अवघड जातील, पण काजू कतली कोणीही म्हणजे कोणीही सहज बनवू शकतं. आणि गौरी गणपतीच्या वेळेस खूप कामं असतात, घरातली कामं करून मग हे बनवणं तर अगदी लवकर होते, अग-, कोणीही कोणीही सहज बनवतायत बनवू शकतं. आणि मुळातच घरची काजू कतली आहे, त्यामुळे चवीला खूप छान, काही भेसळ नाहीये, फक्त काजू आणि साखर एवढंच काय ते सामान लागतं, त्याच्या पलीकडे सामानही जास्त लागत नाही. चटकन आपण रेसिपी बघूयात कशी करायची ते. कतली बनवतोय, सगळ्यांची आवडती, लहान मुलांची पण. दुकानामध्ये मिळते ती एवढी काही छान नाही चवीला लागत, त्यामुळं आणायची इच्छा नाही होत, पण घरच्या घरी खूप सोपी पद्धत आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि बाहेर जितकी महाग मिळते ना त्याच्यापेक्षा कितीतरी स्वस्तामध्ये घरी खूप काजू कतली बनवून होते आणि संपतेही तितक्याच पटकन. आता काय करूयात, हे काजू आहेत ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा एक तास आधी, कारण काजू, बदाम, शेंगदाणे हे नट्स आहेत, तर ते आपण जेव्हा मिक्सरला फिरवणार ना तेव्हा त्याचं तेल निघतं. पण मिक्सरला पण फिरवताना कसं फिरवणार आपण, अगदी सलग नाही फिरवायचं, थोडं बंद चालू बंद चालू करून फिरवणार आहोत. पण काय करा, शक्य असेल, शक्य नाही म्हणजे मी म्हणेल की एक तास आधी मिक्सरमध्ये बा काजू कतली करण्याच्या आधी काजू ठेवाच ठेवा. तर आपण काय करू, मोजून घेऊयात. माझ्याकडे हे असे कप आहेत बघा, तर हे दोन कप आपण काजू घेऊयात. बघा हे मिक्सरमध्ये टाकू. खूप मोठं मिक्सरचं भांडण नसेल तर थोडं थोडं करून आपण हे बारीक करूयात. आता मी सध्या एक कपच बारीक करून घेते. एका वेळेस जर दोन कप बारीक शक्य असेल तर तसं करून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. आता एक कप बारीक करून घेते आणि मग आणि कंटिन्यू नाही फिरवायचं, बंद चालू बंद चालू करत फिरवायचं. हे बघा, आता तुम्हाला काजू कतली अगदी सॉफ्ट म्हणजे जशी दुकानात मिळते, आता ती भेसळयुक्त असते त्यामुळे तसं वाटतं आपल्याला. तुम्हाला जसं टेक्स्चर पाहिजे, जर असं जाड किंचित क्र म्हणजे काजूचे छोटे छोटे तुकडे आले तरी चालत असतील तर तसं बारीक करा. पण होतं काय ना, आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो ना तर ह्याची तेल वगैरे काही निघायची चान्सेस कमी आहेत, तेल वगैरे काही निघत नाही. आता एकदा हलवून घेते आणि मी परत थोडंसं बारीक करते हे परत. हे बघा, थोडं थोडं रवाळ जरी टेक्स्चर राहिलं तरी काहीच हरकत नाही, छानच लागतं. म्हणजे मुलांना असलं असेल तरी आवडतं, काजू कतली असण्याची कारण बास. आता मी एक कप काढून घेतले, आता दुसरं पण एक कप बारीक अशाच प्रकारे करून घेते मी. जसं मगाशी सांगितलं ना, काजू कतली करतोय तर अशा तुकडे तुकडे काजू असले तरी चालेल, अगदीच अखंड काजू वगैरे नस असायची काही गरज नाही आपल्याला. तर चला हे बारीक करून घेऊयात आपण. हे बघा, हे दुसरं पण काढून घेते मी आता ह्या भांड्यामध्ये. आता आपल्याला नॉनस्टिक पॅन पाहिजे, तुमच्याकडे असेल तर नॉनस्टिक पॅनच घ्या, सोपं जातं करायला.
आपण आता हे दोन कप काजू घेतले होते ना, तर आपल्याला त्याच्या निम्म साखर घ्यायची, त्याच्या निम्मी साखर. आता काय करूयात, साखर आपण कढईमध्ये टाकून घेऊयात. पॅन असेल तर पॅनच यूज करा, मी सांगेल. माझ्याकडे होता पण तो खराब झाला. आता ह्या साखरमध्ये तुम्ही जर एक कप पाणी टाकलं तरी चालेल, पण ते खूप आटवत आटवत बसण्यापेक्षा ते ठीक व्हायला खूप वेळ जातो, मग काय मग ते खालवत बसायला लागतं फार वेळ. तर मी काय करते, एक कप पाण्याऐवजी पाऊण कपच पाणी टाकूयात, म्हणजे फार वेळ नाही लागणार आपल्याला. तर एक कप पाण्याऐवजी मी एक पाऊण कप पाणी टाकते. हे पाणी विरघळून, साखर पूर्ण ते पाण्यामध्ये विरघळून घेऊयात आपण आधी. कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे आपल्याला अजिबात बनवायचा नाहीये, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. पाक वगैरे असेल तर मग असं वाटतं की जाऊ दे नकोच बनवायला, पण तसं अजिबात काही नाहीये. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तुम्हीच म्हणताल की कशाला इतके दिवस आपण विकत आणत होतो काजू कतली, आणि खरंच चवीला पण खूप छान लागते. आता किती करायचं हे पाणी, कितीपर्यंत पाक नाही करायचं तर मग काय करायचं, फक्त साखर विरघळून घ्यायची बास, बाकी काहीच नाही करायचं आपल्याला. साखर विरघळली की काम झालं. किती सोपं आहे बघा, काही डोकं लावायला लागत नाही. पाक कसं बनवायचा, किती तारी बनवायचं असलं काहीच नाही करायला लागत. खूप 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 सोपी पद्धत आहे. तर मी आता साखर विरघळून घेते आता पहिले. तर तुमच्याकडे जर का बटर पेपर असेल ना तर बटर पेपर वापरा. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, सहज अवेलेबल होत असेल तर बटर पेपरला काय करायचं, तूप लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती आपण हे काजू कतली करणार आहोत. पण जर का तेलाचे आपण ते तेलाच्या पिशव्या असतात बघा, ते वापरलं तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तेल चिटकणार पण नाही खाली आणि ते असंही आपण फेकूनच देतो तेलाच्या पिशव्या. तर पहा तुम्हाला तुमच्याकडे काय आहे करायला सोपं जाईल. आता मी हा कागद घेतलाय, ह्याला मी तूप लावून घेते. तूप आपल्याला काजू कतली वगैरे करताना पाकात वगैरे असं अजिबात टाकायचं नाही, फक्त हे आपण कागदाला लावण्यापुरतंच तूप वापरणार आहे, बाकी काही तुपाची वगैरे गरज नाही. खरं तर दोनच साहित्यात काजू कतली बनते, साखर आणि काजू बास, बाकी तुपाची वगैरे काही गरज लागत नाही. सोपी आहे हो, एकदा बनवून बघा. परत मी तेच सांगते तुम्हाला, बाजारातनं तुम्ही आणणारच नाही काजू कतली. इतक्या सोप्या पद्धतीने बनवतात, का आणतो आपण हेच कळणार नाही. तुम्ही म्हणाल किती सोपी आहे, काहीच नाही त्याला. शेंगदाण्याची चिक्की बनवणं एक वेळा अवघड असेल, त्याचा गुळाचा पाक कसा असा तसा, पण ह्याला काही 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 डोकं लागत नाही. पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे, थोडी जरी असली तरी पण ते कचकच लागतं काजू कतली. तरी बघा विरघळत आली, थोडी थोडी आहे, तर मी ते पूर्ण विरघळून घेते. हे बघा साखर विरघळली आहे पूर्ण. आता आपण हे जे बारीक केलं होतं ना काजूचं, ते आपण ह्याच्यामध्ये हळूहळू टाकून घेऊयात.
आणि हलवत हलवून घेऊयात, व्यवस्थित हलवायचं हे. नॉनस्टिक पॅन पाहिजे खरं तर, माझ्याकडे होते पण एक पण चांगला नाही, सगळे खराब होतात नॉनस्टिक पॅन, कुठला चांगला आहे तेही कळत नाही. तुम्हाला माहीत असेल तुम्ही जो वापरता तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला खूप मदत होईल नॉनस्टिक पॅनची खरंच. आता हे किती बरं आपल्याला हलवायचं, तर ह्याचा किंचित गोळा आणि होईपर्यंत, किंवा हे जे आहे ना काजूचं मिश्रण ते हे असं चिकटायचं बंद होईल ना आपल्या कढईला किंवा पॅनला, तोपर्यंत आपण हे हलवून घ्यायचं. हलवत राहायचं, कुठेही जायचं नाही, फार वेळ लागत नाही. आपण पाणी जास्त घालायचं नाही त्याच्यासाठी, पाणी घातलं की मग हे खूप वेळ जातो हलवत बसायला, त्याच्यामुळे बिलकुल पाणी जास्त घालू नका. आता मी हे हलवून घेते, तुम्हाला दाखवते किती वेळ लागतो हलवत बसायला ते. हलवायचं जास्त काम वाचायचं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. हे बघा, हे आटवायला इतका वेळ लागतो. छान तर होतात, पण तुम्ही अजून थोडंसं पाणी कमी केलं ना, म्हणजे अर्धा कपपेक्षा किंचित जास्त, पाऊण कप नाही पण किंचित जास्त घेतलं तरी सफिशियंट आहे. नाहीतर मग हे खूप पाणी आटवायला, गोळा बनायला फार वेळ जातो. तर पाण्याचं प्रमाण किंचित कमी करा, अर्ध्यापेक्षा कमी नाही पण अर्ध्यापेक्षा किंचित थोडंसं जास्त. हे बघा, आता हे थोडं थोडं व्हायला लागलेलं आहे. आपण खूप घट्ट गोळा बनवायचा नाही, कारण ही साखर आहे. जसं जसं तुमची वडी म्हणा, कुठल्याही वडीसाठी एवढंच लक्षात ठेवा, वडी असेल बर्फी असेल, जसं जसं ती सेट होते ना, जसं जसं ती गार होते ना, तशी तशी साखर घट्ट व्हायला लागते. त्यामुळं फार आधी सुरुवातीला खूप घट्ट गोळा वगैरे अजिबात बनवून घ्यायची गरज नाही. वडी, बर्फी किंवा काजू कतली जशी जशी सेट होईल तसं तसं ती छान व्हायला चालू होते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे तशी होते. आता खूप अगदी घट्ट बनवत बसलं तर मग ती आपल्याला लाटताच येणार नाही, आपल्याला पाहिजे तसं करता येत नाही. बघ आता हे पॅनला, पॅन नाही आहे माझी, कढई आहे, पण कढईपासून वेगळं वेगळं व्हायला लागलं की समजायचं आता होत आलेलं आहे आपलं. हे बघ आता सुटलं पाहिजे हे कढईपासून. आता मी गॅस बंद केलेला आहे, हे बघा, आणि एका भांड्यामध्ये काढून घेते. भांड्यात काढायचं, डायरेक्ट प्लास्टिकवर वगैरे अजिबात काढायचं नाही. गरम आहे, ह्याला थोडंसं थंड झाल्याशिवाय आपल्याला हे लाटताही येणार नाही, त्यामुळे बिलकुल प्लास्टिकच्या ह्याच्यावर वगैरे काढू नका. आधी एखाद्या स्टीलच्या भांड्यात काढून घेऊ. तर मी काढून घेते आता. हे बघा, मी स्टीलच्या भांड्यात काढून घेतले. हे थंड होऊ दे. तुम्ही जर पसरट ताटात काढलं तर चटकन थंड होईल हे, आणि त्याचा गोळा तयार होईल. आणि गोळा म्हणजे आपलं छान लाटायला अगदी आपण व्यवस्थित लाटू शकतो गोळा झाल्यावरती. आऊच, खूपच गरम आहे, चुकून भांड्याला हात लावलं.
हे बघा, उद्या मस्त थंड आहे, अगदी सुंदर गोळा होतो, काही गडबड वगैरे करायची नाही. सगळ्यात सगळ्यात सोपी पद्धत आहे बरं का काजू कतली बनवायची. मी सांगते, एकदा बनवून बघा. म्हणजे जेव्हा जास्त कामं असतात, जसं की गौरी गणपती आहे, घरचा स्वयंपाक करून परत फराळ बनवायचा आहे, अशा वेळेस काजू कतली एक आयटम ठेवून द्या गौरी गणपतीसाठी, झटपट होतो अगदी लवकरात लवकर. आता आपण हे गार करून घेऊ मिश्रण, मग पुढची स्टेप बघूयात. हे बघा, ह्याच्यामध्ये काढून घेतलं मी, म्हणजे पटकन थंड होईल. अजून कोमट आहे, थोडंसं अजून ठीक थंड झालं ना मग आपण ह्याच्या वड्या काढून घेऊ. हे बघा, आता हे घट्ट झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे. आता आपण हे प्लॅस्टिकच्या कागदावर काढून ह्याला लाटून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान चपातीसारखा गोळा झालेला आहे ह्याचा, कणकेसारखा मस्तपैकी. तुम्हाला पाहिजे तितकं पातळ आता तुम्हाला लाटता येईल हे. आणि थंड पण झालेलं आहे, त्यामुळे प्लॅस्टिकच्या कागदावर टाकलं तर काही हरकत नाही. बटर पेपर असेल किंवा तुमच्याकडे जर का सिरॅमिकचा पोळपाट असेल तर त्याच्यावरती पण चिटकणार नाही, छान थापून होतील. आपण याला लाटून घेऊयात. आता हाच कागद ज्याचा अर्धा होता ना, तो अर्धा कागद मी याच्यावर टाकलाय. जर असं हाताने असं चप्पट चपट वगैरे करून घ्यायचं, इझिली हाताने पण होतंय, पण आपण त्याला छान शेप येण्यासाठी लाटणं वापरूयात. अलगद हाताने करायचं, बिलकुल असं दाबून दाबून करायची गरज नाही, सहज होतं हे. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पातळ करा. प्लास्टिकचा कागद आहे ना, मी वरती टाकला नाहीये, तरी पण हे बघा इझिली लाटता येतं. प्लास्टिकच्या कागदाची सुद्धा गरज पडत नाही. गार झालं की छान किती पातळ पाहिजे तेवढ्या पातळ आपल्याला काजू काजू कतल्या बनवता येतात, सहज बनवता येतात. हे बघा, आता मी बिलकुल कागद वगैरे काही त्याच्यावरती टाकलेलं नाही, काही गरज नाही. जर तुम्हाला साधं पोळपाटवरती सुद्धा हा गोळा झाला ना तरी सुद्धा पोळपाटवरती तूप लावून तुम्ही करू शकता. हे बघा, छान पातळ केलेलं आहे मी. बर्फीसारखं जाड नसेल पाहिजे, म्हणजे जसं आपल्याला स्वीट्समध्ये मिळतं तसं, तर पातळ करा. बर्फीसारखं पाहिजे तर बर्फीसारखं करा. आता आपण हे असं काय करूयात, कट करून घेऊयात. नंतर ते हार्ड होत जाणार, कडक होत जाणार, कारण साखर आहे, जसं जसं वेळ जाईल तसं तसं ते सेट होत जातं. त्यामुळे मी आता काजू कतली आहे, त्यामुळे कतलीच्या शेपमध्ये आपण ह्याला कट करून घेऊ. हे आता काजू कतलीच्या शेपमध्ये मी कापून दाखवते तुम्हाला. तुम्हाला माहितीच आहे डायमंड शेपमध्ये कतलीच्या म्हणजे किती मोठा आकार पाहिजे त्याच्या हिशोबाने आपण कट करून घेऊ.
तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्यांनी पण सहज होतील. आणि जर का चांदीचं वर्क आजकाल कुठेही अवेलेबल असतो, पण मी काही लावत नाहीये. तुम्हाला मिळाला ना स्वीटच्या दुकानात, बेकरीमध्ये, तर लावा तुम्ही त्याला. आता हे वरचं वरचं तर डायमंड शेपमध्ये येणार नाही, पण हे खालच्या इथून पुढच्या हे काय मुलं लगेच फस्त करतात आपलं आता काय, तरीसुद्धा आपण आता ते गौरी गणपतीसाठी किंवा ह्याच्यासाठी ठेवणार आहोत डेकोरेशनसाठी, म्हणून हे खालच्या खालच्या ज्या वड्या आहेत त्या ठेवू. हे मुलं येता जाता संपवतीलच, किंवा काजू कतली पण शिल्लक राहील की नाही माहीत नाही, ती सेट व्हायच्या आधीच फस्त होणार आहे. तर हे बघा किती सुंदर वड्या का अशा डायमंड शेपच्या पडत आहेत. खूप सोपी पद्धत आहे, खूप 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 सोपी. तुमची भाजी व्हायला सुद्धा वेळ लागेल, इतक्या झटपट ही काजू कतली होते. बघा मस्त झालेली आहे. आता ही थोडीशी ओलसर आहे ना, हे बघा हे छोटासा तुकडा दाखवते. आता ह्याला सेट होऊ दे, सेट झाली की मी मस्त तोडून दाखवते. अगदी छान. हे बघा मी तुम्हाला दाखवते किती मऊ, अग म्हणजे दुकानात स्वीटच्या दुकानात मिळते ना त्याच्यापेक्षा अगदी चवीला खूप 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 छान लागते. त्या दुकानात, स्वीट्सच्या दुकानात तरी मिळणारी काजू कतली तुम्ही म्हणताल किती व्हाईट कलरची पांढरी शुभ्र दिसते, भेसळ असते, त्याच्यामुळे काही सांगू नाही शकत. पण ही आपली घरगुती एकदम छान चवीलाही. आता हे आपण सेट होऊन देऊ आणि मग काढूयात. हे बघा साईड साईडचं, मी जरा तिकडे जाईपर्यंत हे साईड साईडचं पोरांट्यांनी उडवलं सगळं. मुलं ना घरात बनवा तुम्ही, अहो काय मुलं ना खरंच. आता हे काढून मस्त डेकोरेट करूयात अशा मस्त ताटामध्ये छान प्रकारे. किती सहज निघते बघ, काय चाकूची पण गरज नाही. अहो तुम्ही एकदा बनवाच हो, मी सांगते म्हणून बनवा. बघा छान डेकोरेट करा आणि गौरी गणपतीसाठी बनवा, झटकन होतात. मी सगळं ताटात काढते संपवायच्या आधी. हे बघा किती पटापट निघतायत, हे बघा सहज निघतात. हे बघा तुम्हाला उलट मी म्हणते वड्या बनवणं खूप अवघड आहे, पण हे बघा ही काजू कतली, काजू कतली बनवायला काही अवघड नाही, सहज होते काजू कतली प्रकार. आता एक ताटात डेकोरेशन करते. हे बघा <laughs> पहिल्यांदा छान डेकोरेशन झाले. तुम्हाला आवडेल तसं डेकोरेट करू शकता. एक मिनटं इथे थोडंसं आता हे करते मी डेकोरेट. हे बघा छान डेकोरेट. अजून वड्या शिल्लक आहे, सॉरी काजू कतली शिल्लक आहे. पाहू आता त्याचं कसं डेकोरेशन करायचं. हे बघा या पाना पानांचं पण आयडिया चांगली आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही अशी पानं पानं लावून पण डेकोरेट करू शकता. हे मध्ये फूल आणि ही साईडनी ही अशी पानं. जशी तुम्हाला आयडिया क्रिएटिव्हिटी सुचेल, आयडिया म्हणजे क्रिएटिव्हिटी वापरता येईल, आयडिया सुचेल तसं तसं तुम्ही डेकोरेट करा.
हे बघा, पानं पानं आणि मध्ये फुलं. खूप प्रकारे व्हेरिएशन करू शकता तुम्ही, तर ते तसं वापरून करा. तर मुलीला बोलवलं कसं दिसतंय बघायला, तर तिने बघा इकडचे मस्त झाले आता आमचे अर्धेच्या निम्मेच्या वर. तर बनवून ह्या गौरी गणपतीला नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. धन्यवाद. सजेस्ट करते तुम्हाला डेकोरेशनसाठी. माझ्याकडे हे घरी ब्लाऊज पीस होतं, माझ्या मुलीने आयडिया दिली की हे हिरव्या कलरवरती छान दिसेल म्हणून. तर तुमच्याकडे जर का केळीची पानं असतील तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हे छान गौरी गणपतीसाठी डेकोरेट करून ठेवू शकता. हिरवा कलर, लाल कलर अशा कलरवरती ते छान दिसेल. आता तुम्हाला जसं तुमच्याकडे छान क्रिएटिव्हिटी आहे तर तुम्ही कुठलीही क्रिएटिव्हिटी वापरून ते छान डेकोरेट करा.